नांदगाव तालुक्यातील लोह शिंगवे येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने रथाची भव्य दिव्य स्वरूपात अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीच्या निमित्ताने लोह शिंगवे गाव संपूर्ण भगवमय झालेलं पाहायला मिळालं. रथामध्ये श्रीराम प्रभूंची प्रतिमा ठेवण्यात आली. रथाच्या पाठीमागे महिला वर्ग तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये गावातील आबाल वृद्धांसह बालक, महिला वर्ग, भजनी मंडळासह तरुण वर्गाचाही उत्स्फूर्त असा सहभाग दिसून आला. लोहशिंगवे येथील मिरवणुकीची सुरुवात गावातील मारुती मंदिरापासून झाली. यावेळी श्रीरामप्रभूंच्या जयघोषाने अक्षरशः मंदिर परिसर दुमदुमून गेला. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मंगलमय वातावरण निर्माण झालं होतं. गावातील प्रत्येक घरासमोर रांगोळी, घरावरती गुढी उभारलेली पाहायला मिळाली. श्रीरामप्रभूंच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने जय हरी कीर्तनाचे तसेच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं. या मिरवणुकीसाठी दत्तू महादेव हेंबाडे, श्रावण मुरलीधर हेंबाडे, भाऊलाल नामदेव हेंबाडे यांच्यासह लोहशिंगवे ग्रामस्थांनी मेहनत घेतली.
भूतकाळामध्ये रामाने चौदा वर्षे वनवास भोगून राम परत आले त्यावेळेला दिवाळी साजरी झाली. परंतु कलियुगामध्ये किंवा आजच्या युगामध्ये पाचशे वर्षानंतर राम मंदिरामध्ये आलेत. अयोध्येमध्ये रामाच्या मंदिराची प्रतिष्ठापना होत आहे आणि त्या धर्तीवर देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी जे देशवासियांना आव्हान केलं त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून लोशिंगवे गावामध्ये पण जो देशभर आणि जगभर जो उत्सव साजरा होतोय, तर लोशिंगवे गावामध्ये सुद्धा आज दिवाळी साजरी होते. घरोघरी गुढ्या उभारल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे आणि नंतर भजन होणार आहे. भजन नंतर चार वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि सहा ते दहा सुधाकर महाराज त्र्यंबकेश्वर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. आज ही सगळं लोशिंगवे गावामध्ये सगळं आनंदी आनंद, जिकडे तिकडे जसं जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदकडे ही आजच्या गावामध्ये प्रभू रामचंद्राच्या आजच्या प्रतिष्ठापने निमित्ताने आहे केलेली आहे.
मी तर आज असं समजतो का आज आमच्या गावामध्ये एक दिवाळी साजरी आणि त्या निमित्तानं ज्या कोणी भाविकांनी यासाठी मदत दिली असेल त्यांचे मी आभार मानतो. आणि आज मला असं वाटतं की ह्याच तारखेला प्रतिवर्षी हा राम उत्सव आम्ही प्रत्येक वर्षी साजरा करू अशी प्रभूचरणी मी प्रार्थना करतो.
आतापर्यंत आणि प्रभू रामचंद्र ज्या पहिल्या पाळीला वनवासाला गेले चौदा वर्ष, पण ह्या वेळेला कलियुगामध्ये पाचशे वर्षे झाले आणि आमचे प्रभू रामचंद्र वैकुंठात जाऊन बसले होते आणि आता ते परत आमच्या भारतभूमीमध्ये आणि भगवंत आणि आज विराजमान होणारे अयोध्येला आणि त्या अयोध्येला विराजमान होत असल्यामुळं आम्ही त्यांचे सगळे अनुयायी आणि त्यांच्या चरणाजवळ नमस्कार करतो. प्रभू रामचंद्र की जय.
हा, या सोहळ्यानिमित्त काय वाटतं तुम्हाला?
सोहळ्याचा विषय असा आहे, खरोखर आमचं एक भाग्य उदयाला आलं, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. आणि खरोखर आमचं आज भाग्याला उदय आलं आणि हे भाग्य आम्हा सर्व गावाला लाभलं. नवे नवे तर आज देशभरात आज श्रीराम प्रभूच्या आज गर्जना चालली. खरोखर हे भाग्य आम्हाला भिडू मागं भेटलं नव्हतं, पण आज भेटलं. आम्ही खरोखर भाग्यवान झालो. भाग्य आहे, आमच्या आनंदाला पारावारा राहिला नाही आणि खरोखर आमचा आनंद दिगणित मानणार नाही, गगनात मानणार नाही, असं एक आनंद आम्हाला भेटला आहे. आणि म्हणून असं कार्य आम्हाला भेटलं, भाग्यवान झालो आम्ही या जन्मामध्ये. खरोखर आमचं भाग्य उदयाला आलं असं समजता येईल. जय.
या अर्थाने हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गामध्ये हा सुख सोहळा सुद्धा होत कधी होत नाही आणि होणार नाही. पण रामप्रभूचं ज्यावेळेस आगमन झालं किंवा अवतार झाला त्यावेळेस जो सो सोहळा साजरा झाला तो आज प्रत्येक गावामध्ये होतोय. आणि आज या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये सारवण करून गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे या नियमाप्रमाणे प्रत्येक जण या उत्सवामध्ये साजरा झाला. आणि प्रत्येक जणाला रामाचं जो हिंदू आहे हिंदू आहे ते तर करतात, बाकी बाकीच्या लोकांनी सुद्धा जे केलं, आजचा दिवस म्हणजे झाले रामराज्य काय उणे आम्हाशी. आज जे रामराज्य झालं ते आता इथून पुढे आम्हाला काही उणं राहणार नाही. प्रभूने जसं एक वचनी एक बाणी एक पत्नी अशा धर्तीने जे वागले का बोलीला वाल्मिक तैशीची करीन वरतून दावील नामा म्हणे, तशा पद्धतीने आपण जर आपल्या जीवनामध्ये त्या रामाचं अनुकरण केलं तर आपल्या जीवनाला खरोखर धन्यता प्राप्त होईल. आणि आज सर्व समाज एकत्र येऊन आणि या ठिकाणी सगळे रामाचे भक्त एकत्र येऊन जो साज सोहळा साजरा केला, असा सोहळा परत कधी होणार नाही. याचे याच्या पाठीमागं ज्यांचे उपकार आहे, खरोखर मोदी साहेबांनी पाचशे वर्षाच्या नंतर हा सोहळा आपल्याला दाखवून दिला. नाहीतर आपण अशीच गंमत पाहत राहिलो होतो, कधी हा सोहळा होत नव्हता. पण सगळ्याच्या ठिकाणी अंतकरणामध्ये राम निर्माण आला आणि आज भाग्याचा दिवस उगला. धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा शीन गेला. म्हणून सर्वांनी या ठिकाणी येऊन हा उत्सव साजरा केला. प्रत्येक उत्सव असा सगळ्यांनी येऊन साजरा केल्यानंतर तो आनंद वेगळा असतो. म्हणून आजचा जो आनंद आहे हा कधी न मिळणारा आनंद आहे. म्हणून सगळ्यांना रामकृष्ण हरी, सगळ्यांच्या ठिकाणी रामप्रभू कृपा करो. श्री रामचंद्र प्रभू.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.